हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आज मी चाललेली आहे बारामतीला, जी की माझी तीन साडेतीन महिन्याची सेविंग होती, म्हणजेच प्रमोशन्स, यूट्यूब पेमेंट्स ह्या सगळ्याची, त्याचा आज फायनली शॉपिंग होणार आहे. तर सुंदर अशी रेडी झाले आणि सगळ्यात मेन म्हणजे आमच्या फौजींचा इन्कम टॅक्स रिटर्न आलेला आहे. आता माझी हेअर लेंथ बघू शकता किती सुंदर झालेली आहे. जेव्हा जेव्हा मी माझ्याशी केस पाहते ना तेव्हा मी माझ्या केसांच्या प्रेमात पडते. तुम्हाला माहितीच आहे आपलं सायलीज हर्बल ग्रोचं हेअर ऑइल आणि शॅम्पू आहे. त्याचे रिझल्ट जर पाहायचे असतील ना तर इन्स्टाला रिव्ह्यूज वगैरे पहा, आपण स्टोरी हायलाईट केलेली आहे. मी आवरून रेडी आहे आणि इकडे दोघं निवांत झोपलेत. मला काय घ्यायचं असेल ना मला असं होतं कधी जाईल, तर चला बाकी आवरूयात.
फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत. श्री झोपलेला, श्री उठला, श्रीचा फ्रेश वगैरे केलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत. बाय कर श्री, बाय कर, बाय. आणि श्रीचा गाडीत बसण्यासाठी एवढा कालवा बासच, त्याला पहिल्यापासूनच गाडीचं भयानक अट्रॅक्शन आहे. तर चला आता जातो, काय काय शॉपिंग करतो ते तर तुम्हाला दाखवणारच आहे. असं काही फिक्स नाही आहे. माझी चमकी फिक्स आहे, कानातलं जे माझं खालचं तुटलंय ते एक फिक्स आहे आणि पैंजण. तर बाकी नंतर गेल्यानंतर बघूयात. तर चला.
आणि अशा प्रकारे आमचा प्रवास चालू झाला. आमची सगळी गँग घेतली आणि झालं म्हणजे निघालो. मी आले दुसऱ्या दिवशीच प्रद्युमन लगेच भेटायला आला. आता त्याचे इंटर्नशिप असल्यामुळं जॉब आहे, त्यामुळे तिथे त्याला सुट्टी वगैरे काढायला लागते. पहिलं लगेचच घ्यायला किंवा सोडायला यायचा, पण श्री आला म्हणून त्याने लगेच त्यांच्या सरांना कारण वगैरे देऊन दोन दिवस सुट्टी काढून आला. घरात बाळ आल्यानंतर घरातलं वातावरण किती चेंज होतं ना, आमच्या घरातलं पूर्ण चेंज झालेलं आहे. आणि आमचा श्री बघा, म्हणजे आम्ही बारामतीत पोहोचलेलो आहोत. इथून हार्डली एक ते दोन किलोमीटर असेल. त्यानंतर तो मामाजवळ गेला, तिथे पण नाही जास्त बसला, पण जेवढा वेळ बसला तेवढा वेळ पण शांत नाही बसला. तर चला आता शॉपिंग काय काय करतोय ते पाहूया.
ही लय मोठी वाटते नाही, मोठी म्हणजे ह्याची डिझाईन लय मोठी वाटते ना.
आणि त्यानंतर मग आम्ही बांगड्या बघायला सुरुवात केली. मला बांगड्यांचा खूप शौक आहे. मी बांगड्या तर एवढ्या घालत नाहीत, पण बांगड्या मला घ्यायचा खूप शौक आहे. घरी जरी बघितलं ना तरी माझ्याकडे सगळ्या कलरच्या बांगड्या आहेत, म्हणजे काचेच्या, पण घालणं एवढं नाही. म्हणजे जसं श्री झाला आहे ना तसं एवढं घालत नाही, कारण ती एकदा काच माझ्याकडून बांगडी तो हातात घेताना फुटली होती आणि त्याला लागली होती. तेव्हापासून मी बांगडे म्हणजे घालतच नव्हते. मस्त बांगड्या वगैरे बघितल्या. त्यानंतर आले माझी जी वरची गोल्डची चेन आहे ना, म्हणजे मंगळसूत्राची, ती थोडीशी मला चेंज करायची होती, कारण त्याचे जे मागचं होतं ना, जे हुक म्हणतो ते जरा जास्तच होतं आणि ते मागे मानेला टोचत होतं. आणि त्यानंतर मग ते पाहत होतो आणि माझी मम्मी मंगळसूत्र बघत होती. म्हणजे आता किती वेगवेगळ्या डिझाईन्स आलेल्या ते पाहण्याचं चालू होतं. आणि इकडं माझं जे आहे ना एक पेंडंट, ते डायमंडचंच आहे. मग ते मला अजून डायमंडचे पेंडंट्स वगैरे हे करत होते.
पण मला माझं जे आहे ना तेच आवडतं. शॉर्ट आहे, स्वीट आहे आणि छान आहे. आणि श्री चांगला खेळत होता. म्हणजे पहिलं गेल्या गेल्या त्यांनी खूप त्रास दिला, मम्मा उचलून घे, मम्मा उचलून घे. त्यानंतर तिथे छोटी दोन तीन मुलं आली की तो चांगला रमला आणि मग तो रमला की मग माझं पुढचं काम चालू झालं. हे काही यातलं डायमंड्सचं घेतलेलं नाही, मी फक्त बघितले, फक्त चेन चेंज केलेली आहे. ती आता कोणती केली आहे ना ती घरी गेल्यानंतर दाखवेनच, कारण खूप लेट झाला. इथं आलं की ना पूर्ण दिवसच जातो. हे दाखवा किंवा हे करा ते करा, खाली जावा, मोड करा, त्याचं व्हॅल्युएशन बघा, हे करा ते करा, ह्यामध्येच पूर्ण दिवस जातो. आता त्यानंतर बघा हे मी छोटंसं कानातलं घेतलेलं आहे जे की मम्मीला प्रचंड आवडलं. त्यानंतर हे श्रीला मम्मीनी घेतलेले डुलं जे की त्याला घालून घेतले. आता त्याला घातलेले त्याला घेतलेल्याला दीड वर्ष झालं, तो जन्मला तेव्हा घेतलं होतं. पहिलीच दिवाळी होती आणि दिवाळीला त्याला सोन्याचं काहीतरी म्हणून घेतलं होतं. खूप लेट झाला घरी यायला, दहाच वाजले आम्हाला, जायलाच दोन होते त्यामुळं घरी यायला दहा झाले. आणि मग बाहेरच जेवण केलं. आणि मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला जर हेअर ऑइल ऑर्डर करायचं असेल ना तर आता खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर नंबरच येते. हे माझं स्वतःचं ब्रँड आहे, त्यामुळे तुम्ही डोळे झाकून ऑर्डर करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. मी तर रोज असे माझे मोकळे केस सोडते किंवा बांधते, काही करून रोजचे ऑब्झर्वेशन्स आहेत ना ते बघत असते. तर चला आता पाहूयात शॉपिंग काय काय केली.
तर फायनली आमची सगळी शॉपिंग झालेली आहे. आता ह्या शॉपिंगला बरेच दिवस झाले, दोन ते तीन दिवस झाले. दोन तीन दिवसानंतर ब्लॉग येतो आहे, त्यापुढं काय मला कंटिन्यू करणं झालंच नाही. तर ज्या गोष्टी घेतल्या त्या तर मी दाखवल्याच, पण ज्या नाही घेतल्या दाखवा दाखवायला आल्या त्या दाखवते, कारण तिथं पूर्ण दिवसच जातो आणि ते सगळं हेच होतं, म्हणजे हे करा ते करा, मोड विभागमध्ये जा, हे करा ते करा. तर सगळ्यात पहिलं म्हणजे हे कानातलं दाखवते. हे कानातलं बघू शकता, हे खूप डेली यूजसाठी ॲक्च्युली माझं होतं, ते टॉपचं होतं आणि त्याला खाली छान लटकन होते, पण ते लटकन तुटलेले आणि सारखे पडत होते, मग ते मोडले. जे खालचे लटकन होते फक्त ते टॉप्स तसेच ठेवले, कारण टॉप्स चांगले होते म्हणून. आणि हे घेतले यामध्ये थोडीशी भर टाकून, डेली यूजला छान आहे, लाईट वेटमध्ये आहे. हे तीन ग्रॅमचं आहे. मला पर्सनली खूप आवडलं, म्हणजे बघता क्षणीच आवडलं आणि मी लगेच फायनल केलं ते. म्हणजे हे खालची डिझाईन आहे ना याच्यामुळं हे घेतलं. त्यानंतर मला चमकी घ्यायची होती, जी की मी घ्यायची विसरले. तिथे ठरवलेलं होतं पैंजण, चमकी, कानातले, एवढ्या तीन गोष्टी घेऊन यायच्या, पण तिथे गेल्यानंतर विसरले चमकी घ्यायची. आणि त्यानंतर म्हणजे हे पैंजण घेतलं. मला पैंजण अजिबात टिकत नाही, एकदम सिंपल घेतले, फक्त साखळी आहे, तुम्हाला दाखवते.
फक्त साखळी आहे आणि एवढंच. हे एक पैंजण घेतलं आणि जे माझं छान होतं एकदम डिझाईनचं ते नीट करून घेतलं. हे सतराशे रुपयाला भेटलं, कारण ह्यामध्ये काही डिझाईनच नाही आहे. आणि त्यानंतर मम्मीने तिला एक पैंजण घेतलं, तर ते तिचं तिने घातलेलं आहे. अशी छान अशी. आणि हे जे माझं होतं ना, ह्याची चेन खूप बारीक होती, तर मग ही चेन बदलून घेतली. आता बघू शकता ही अशी चेन आहे, ह्याला इथं सुंदर डिझाईन आहे. आणि त्यानंतर हे हे जे पेंडंट आहे ते तसंच ठेवलं, काळे मणी अशी खाली घेतले. मला हे असं हवं होतं. आणि डायमंडला तिथं ऑफर लागलेलीच असते, तिथं काही हे होत नाही. एक्सचेंजमध्ये भेटलं, त्या चेनच्या बदल्यात ही चेन, काहीच पैसे वर टाकायला लागले नाहीत. ती ही अर्ध्या तोळ्याचीच होती आणि ही ही अर्ध्या तोळ्याचीच आहे. फक्त पेंडंट सेम आहे, फक्त चेन चेंज केली, जी की अजून छान वाटते. मला ही पर्सनली आवडली. मला पहिलं थोडं वाटत होतं की हाईट जास्त आहे, पण आता ओके वाटते. तर ही अशी माझी छान अशी खरेदी झालेली आहे, जी की तुम्हाला नाही दाखवता आली तिथे. तर चला, श्री झोपलाय तोपर्यंत बाकीच्या गोष्टी करून घेते. मला पॅकिंग वगैरे करायचं आहे. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आता लवकरच फौजी येतील आणि आम्ही पुन्हा आमच्या गावाला जाऊ, म्हणजेच माझ्या सासरी जाऊ. तर भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.